या जगात आईहून मोठा योद्धा कोणी नाही. 9 महिने ज्याला आपल्या पोटात वाढवलं त्याच्याशी आई नाळ जोडलेली असते आणि जीवनातील कोणतीही गोष्ट तिला आपल्या बाळापासून वेगळं करू शकत नाही. मुलांवर प्रेम करणारा, वर्षाव करणारी ही आई वेळ आली तर शौर्याने जगाशी लढू शकते. असाच एक सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. ते पाहण्यात या चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईबर करा. तर आईहून मोठा योद्धा कोणी नाही. अंडी वाचवण्यासाठी ढाल बनून ट्रॅक्टरसमोर उभी राहिली. हे दृश्य पाहून काळीज पिळवटून निघेल. आणि आईचे आपल्या मुलांवर निस्वार्थी प्रेम असते हे तुम्हाला कुठेही माहीत मिळू शकते. आणि आई प्रेम हे फक्त माणसांपुरतेच मर्यादित नसतं, तर पक्षी प्राण्यांमध्ये हे शेवटी आईच असते. आपल्या पिल्लांना वाचवण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावते, पण मुलांना काही होऊन देत नाही. असा हा व्हिडिओ आपण पाहिला आहे. एक शेतकरी ट्रॅक्टरने आपले शेत नांगरत असताना तिथे याच वेळी पक्षी शेतात किनाऱ्यावर उभा असलेल्या उंच पंख करतो आणि त्याला गाडी पुढे नेण्यापासून म्हणजेच ट्रॅक्टर नेण्यापासून रोखतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणाचेही मन पिळवटून निघेल.